निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी सेवकऱ्यांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज बघा मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे की आता सध्या दहावी बारावीच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत बघा. नाही, दहावीच्या नाही आहेत, बारावीच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत, दहावीच्या आता होतील. तर यासाठी कुठली सेवा करावी आणि कोणत्या पद्धतीने करावी, त्यांना विद्यार्थ्याला कशा प्रकारे यश प्राप्त होईल, यासाठी मी एक सेवा जी आपल्या केंद्रात सांगितली जाते ती सांगणार आहे. <clears throat> थोडा माझा आवाज बसलेला आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या, त्याबद्दल क्षमस्व. तर बघा, माणूस हा जीवनात अनेक वेळा परीक्षा देतो, पण जीवनातील परीक्षा म्हणजेच त्याच्या विविध रा विविध टप्प्यांमध्ये येणाऱ्या आव्हानांचा तो सामना करत असतो. <clears throat> आर्थिक संकट आणि ताणतणावामुळे माणसाला विचार आणि परिश्रम, <clears throat> धैर्याच्या परीक्षा द्याव्या लागतात. नातेसंबंधामध्ये पण बऱ्याचदा परीक्षा आपल्याला द्यावं लागते आणि त्यामुळे काय होतं, व्यक्तीला शालेय, महाविद्यालयीन किंवा सरकारी नोकरीमध्ये विविध परीक्षा <clears throat> समाविष्ट असतात. याशिवाय काही वेळा आपण आपल्या व्यक्तिमत्वाच्या किंवा ज्ञानाच्या मूल्यांकन करण्यासाठी देखील स्वतःची परीक्षा घेतो. प्रत्येक माणसाला आयुष्यात कधी ना कधी संकटांना, दुःखांना, निराशेला तोंड देणे लागते. त्यावर विजय मिळवण्याची तयारी ही आपल्याला करावीच लागते. या सर्व परीक्षा आपल्याला <clears throat> त्याचा धीर, समज आणि आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन यासाठी आपल्याला असे आव्हानं, असे संकटं घडवत असतात. आणि त्यासाठी मला असं वाटतं की विद्यार्थी दशेमध्ये <clears throat> ज्या ज्या काही आता हे छोटे छोटे एक्झाम असतात, ह्या आयुष्यातील एक्झामपेक्षा खूप छोट्या आहेत, पण तरीसुद्धा प्रत्येक टप्प्यामध्ये विद्यार्थ्याला छोट्या छोट्या परीक्षा द्याव्या लागतात आणि त्यामध्ये त्या विद्यार्थ्याला कशा प्रकारे यश प्राप्त होईल यासाठीची मी सेवा आज सांगणार आहे. आणि ती सेवा आपल्या दिंडो दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सांगण्यात येते. आपल्या स्वामी केंद्रामध्ये केव्हाही जा तुम्ही, प्रश्न करा की बाबा माझ्या मुलाला परीक्षा देताना असं असं, काही काही मुलं बघा घाबरतात, काही मुलांचा अभ्यास होत नाही, काही मुलांना खूप कष्ट करूनही, खूप अभ्यास करूनही यश मिळत नाही. तर अशा विद्यार्थ्यांनी ही जर सेवा केली तर नक्कीच त्यांना फलप्राप्ती होईल. तर बघा, विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, अभ्यासाला बसण्या अगोदर स्वामींना मुजरा करायचा आहे व स्वामींना प्रार्थना करायची की मी जे कार्य हाती घेतलेलं आहे, आता मी विद्यार्थी दशेत अभ्यास करणे व मला यश मिळवून द्या. कारण मी काय करतोय, विद्यार्थी काय करतो, अभ्यास करतो, सर्व काही करतो, पण यश मिळत नाही. त्यामुळे विद्यार्थ्याला यश प्राप्तीसाठी महाराजांनी किंवा केंद्रामध्ये आपल्याला ज्या सेवा सांगितल्या जातात त्या सेवा आवर्जून कराव्यात आणि स्वामींना प्रार्थना करावी की मी जे मी जो अभ्यास करत आहे त्यामध्ये मला यश प्राप्त होऊ दे. आणि स्वामींना नमस्कार करून चंदनाचा टिळा कधी पण बघा, चंदनाचा टिळा आहे ना हा खूप शुभ मानला जातो. चंदन हे खूप थंड असतं, कारण काय असतं की जो जेव्हा आपण ते कपाळावर लावतो त्यावेळेला आपल्याला एक एकाग्रता झाल्याचा अनुभव येतो की आपलं मन खूप शांत होऊन जातं, एकाग्र होतं. त्यामुळे अभ्यासाला बसत असताना विद्यार्थ्यांनी कधीही चंदनाचा टिळा लावून अभ्यासाला सुरुवात करायची आहे. आणि ओम सरस्वते नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे जेव्हा आपण अभ्यासाला बसतो त्यावेळेला. आणि अभ्यास करताना केव्हाही पूर्व उत्तर तोंड करून आपल्याला बसायचं आहे अभ्यास करण्यासाठी, <clears throat> कारण पूर्व आणि उत्तरेला जर तोंड करून तुम्ही बसलात, अभ्यास केलात तर ते तेवढंच तुमच्या लक्षात राहणार आहे. आणि जर ईशान्य कोपऱ्यात जर अभ्यास केला तर खूप फायदा होतो. आणि ईशान्य कोपरा हा आपल्या देवाचा को म्हणजे आपण देवघर त्या ठिकाणी ठेवतो. कुठलेही आता कलशही आपण ईशान्य कोपऱ्यात ठेवतो किंवा ईशान्य कोपऱ्यात आपण कलश भरून ठेवल्यानंतर आपल्या घरात सुख, शांती, समाधान आणि भरभराट याचा वास्तव दिसायला लागतं. <clears throat> त्यामुळे आणि वायव्य दिशेस केव्हा कधीही अभ्यास करायला बसायचं नाही. वायव्य दिशेला तोंड करून कधीही अभ्यास करायचा नाही. तर परीक्षेत यश प्राप्तीसाठी आपल्याला गणपतीच्या मूर्तीवर श्री गणपती अथर्व शीर्षाचे पठण कराय करून अभिषेक करायचा आहे. आणि आप आपल्या गणपतीला काय प्रिय आहे तर दुर्वा. तर दुर्वा आपल्याला एक एक वाहायची आहे. असं एकवीस आवर्तनं आपल्याला करायचे आहे आणि प्रत्येक आवर्तनाला एक दुर्वा आपल्याला गणपतीला वाहायची आहे. आणि एकवीस दुर्वा वाहिल्यानंतर आणि विद्यार्थ्यांनी अजून एक सेवा करायची आहे, ती म्हणजे औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत परीक्षेच्या आधी. देवासमोर बसून रामरक्षाही म्हणायची आहे आणि जवळ कापूर किंवा तुरटी ठेवायची आहे. <clears throat> काय काय करायचं आहे की एकवीस आवर्तने आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. औदुंबराला परीक्षेच्या आधी आपल्याला औदुंबराला <clears throat> औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यामुळे आपण केंद्रात आधी जायचं आहे, औदुंबर आपल्याला तिथंच आहे, तर तिथं जाऊन एकशे आठ वेळेस औदुंबराला <coughs> एकशे आठ प्रदक्षिणा विद्यार्थ्यांनी मारायच्या आहेत. त्यासाठी केंद्रात सांगितली जाणारी सेवा, आता केंद्रात कोणती सेवा सांगितली जाते बघा, जी मी माझ्याही वेळेला केली होती आणि त्यामुळे मला खरंच नाही जरी म्हटलं तर खूप आधार मिळाला, मानसिक आधार मिळाला आणि त्याचा फायदा कितपत झाला हे मला आता म्हणजे इतकंही नाही सांगता येणार की बाबा मला काय फाय काय काय फायदे झाले, मी आता नाही सांगू शकत, मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये हे नक्की सांगेल. आणि <clears throat> ही सेवा मी केली, माझ्या ज्या मैत्रिणी होत्या ज्या केंद्रात येत होत्या त्यांनी पण ही सेवा घेतली होती आणि आम्ही त्या सेवा केल्यानंतर परीक्षेला गेलो होतो. त्याचबरोबर आम्ही अभ्यासही केलेला आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी आधी अभ्यासही करायचा आहे, कष्टही करायचे आहेत, पण त्याच्यासोबत अध्यात्माची जोड जर मिळाली तर खूपच चांगलं. आणि काय करायचं आहे बघा, केंद्रात काय सेवा सांगितली जाते ती नक्की ऐका. एकवीस दुर्वा, दोन रुईचे फुलं हे हातात घेऊन आपल्याला किमान त्यावर एक वेळेस एक एक वेळेस किंवा एकवीस वेळेस. आता मुलं गणपती अथर्व शीर्ष काही काही मुलांना खूप पाठ आहे, तोंड पाठ आहे, पण काही काही मुलांना गणपती अथर्व शीर्ष हे माहीत पण नाही आहे. जर या व्हिडिओमुळे जर कोणी गणपती अथर्व शीर्ष वाचत वाचणार असेल तर ही माझी स्वामींच्या चरणी एक सेवा होऊन जाईल. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांनी गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि <clears throat> परीक्षेला जाताना हे लाल कापडामध्ये किंवा लाल कागदात बांधून बंद करून सोबत घेऊन जायचं आहे. आणि शक्यतो एक वेळ मारुती स्तोत्रही आणि सरस्वती स्तोत्र हे दोन्हीही तुम्हाला वाचायचं आहे आणि गायत्री मंत्राचाही जप करायचा आहे. जर ही सेवा विद्यार्थ्यांनी केली तर खूपच चांगलं, पण जर विद्यार्थी ना ऐकत नसेल, काही काही असतात बघा मुलं जे आईचं ऐकत नाहीत, म्हणतात की नाही मा तू काय देवदेव करती, तू काय यांनी होणार आहे का, माझी परीक्षा यांनी सफल होणार आहे का, असं म्हणणारे पण मुलं आहेत. तर जर ते मुलं करणार नसतील तर त्यांच्या मम्मीनी किमान त्यांच्या आईनी किमान मारुती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र किंवा मग ही जी सेवा आहे ती करून घ्यावी मुलांकडून. आणि नाहीच जर करणार असेल तर तुम्ही करून आपल्या मुलांसाठी ही सेवा करायला काहीच हरकत नाही आहे. आणि गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर ज्या मुलांनी आईच्या उजव्या अंगठ्यावर तीन पळी पाणी टाकून ते तीर्थ दररोज पिले तर यामुळे काय कधी कोणत्याच कामात कोणत्याच कामात त्या मुलाला अपयश येणार नाही. तर पेपरला जाताना जवळ आपली पिवळी मोहरी असते बघा, ज्याच्यावर आपण कालभैरवाष्टक, वल्गा सूक्त हे देखील म्हणत असतो. तर ही जर मोहरी तुम्ही मुलाला मुलाच्या खिशात जर दिली तर हा याचाही एक फायदा होऊ शकतो.
मुलाला. आणि त्या दरम्यान आपण जाताना देव स्वामींना मुजरा करायचा आहे. परीक्षेला जाताना स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींना मुजरा केल्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, मी आता माझ्या या आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यावर परीक्षा देण्यासाठी जात आहे, तर हा टप्पा माझा खूप छान प्रकारे पार पाडावा, चांगल्या प्रकारचं यश मला प्राप्त व्हावं याची प्रार्थना करायची. आणि स्वामी कधीच कोणालाही दुखवत नाहीत, स्वामी कोणालाही निराश करत नाहीत. त्यामुळे मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि तुमच्या परीक्षेला सुरुवात करा. नक्की नक्की नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. आपले स्वामी ज्यांच्यासोबत आहेत त्यांना अपयश हे कधीच मिळणार नाही. त्यामुळे आपल्या स्वामींचं ते ब्रीद वाक्यच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर सतत कायम <clears throat> जाताना मी तर स्वतः जाताना कुठेही जर निघाले तर मी म्हणत असे, स्वामी चला आपल्याला आज जायचं आहे, आज आपल्याला इकडं काम आहे, आज आपल्याला तिकडं काम आहे. मी असं म्हणून स्वामींना सोबत घेऊन जाते. माझ्या मनात स्वामी असतात. आणि जर मला असं कुठं भीती वाटायला लागली की स्वामी <clears throat> की मला असं वाटायला लागलं की कुठंतरी आपल्याला नुकसान होतं आहे, काहीतरी आपल्यावर संकट येणार आहे, त्यावेळेला देखील मी म्हणत असे, स्वामी आपल्यावर आता हे संकट येतं आहे, त्याच्यातून मार्ग मार्ग कसा निघेल. पण आपोआप सगळ्या गोष्टी होत असतात आणि त्याच्यातून मार्ग निघत जातात. कारण हा असलेला दृढ विश्वास हा स्वामींचा <clears throat> आशीर्वादच आहे माझ्यासाठी. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी किमान परीक्षेच्या काळात का होईना केंद्रात तुम्ही जा, असा तुम्हाला वेळ नसतो आणि आताही तुम्हाला वेळ नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर आपल्या स्वामींना तुम्हाला जवळ करावं लागेल. आणि स्वामी नक्की नक्की नक्की, स्वामी आपली आई आहे, ती लेकराला खूप समजून घेते. <clears throat> बस मला एवढंच सांगायचं होतं. जेवढी सेवा मी सांगितली आहे, जे विद्यार्थी करतील <clears throat> तर खरं नक्कीच त्यांना यश प्राप्त होणार आहे. त्यामुळे सर्वांनी ही सेवा करावी एवढीच मला अपेक्षा आहे. <clears throat> तर एव यावर एवढं बोलून मी माझा व्हिडिओ थांबवते. जर कोणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन सेवेकरी असतील त्यांनी नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.